औरंगाबादच्या खुलताबाद तालुक्यातल्या गोळेगावात Paani foundation च्या कामाला सुरुवात झाली आहे. गोळेगावाची यंदाच्या वॉटर कप स्पर्धेसाठी निवड झाली आहे. त्यामुळे सकाळी 6 वाजल्यापासूनच गावकऱ्यांनी श्रमदान सुरू केलं. या कामात पुण्याच्या जैन संघटनेच्या शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी हिरिरीनं सहभाग घेतला. मुलांची ही मेहनत पाहून गावकऱ्यांना जोश आला. गावात छोटे बंधारे आणि चरांच्या माध्यमातून जलसंधारणाची कामं पाणी अडवण्याचा प्रयत्न केला जातोय. भविष्यात गावात दुष्काळामुळे शेतकऱ्यावर आत्महत्येची वेळ येऊ नये म्हणून वॉटर कप स्पर्धेच्या माध्यमातून जलसंधारणाची कामं केली जात आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आता गोळे ग्रामस्थांनी देखील स्पर्धा जिंकण्यासाठी कंबर कसली आहे.
इतक्या गावांनी श्रमदान मध्यरात्री सुरू केलं. गावागावामध्ये टिकाव फावडं यांना पालखीत बसवून त्यांची मिरवणूक घेण्यात आली संपूर्ण गावात. मला वाटतं हीच एक सर्वात आनंदाची बाब आहे की जेव्हा आपण आपल्या गावामध्ये पालखीमध्ये टिकाव फावड्याला आपण ते स्थान देऊ आणि संपूर्ण गाव एका तऱ्हेने त्याचा आनंद घेते, मान्य करते की ही वंदनीय गोष्ट आहे, ही पूजनीय गोष्ट आहे, त्यातूनच एक नवीन सुरुवात झाली आहे असं मला वाटतं.
लहान लहान मुलं काम करायला लागले, ज्यांच्या वडिलांनी आत्महत्या केलेली आहे, तर त्यांना पाहून आम्हाला अजून कामाचा हुरूप आला.
आम्हाला सगळ्यांनी सहकार्य केलं, गावानं पण केलं. काल लोक पण आम्हाला हिंमत नव्हती, आमची हिंमत हरली होती कालच्या ना, पण आज सकाळपासून आम्हाला भरपूर हिंमत आली. ते काम आम्ही आता पार पाडणारच आहे.